आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळाने परिसरात पावसामुळे रातीर धरणाचा पाझर, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. देवळाने येथील दोध्याड नाला परिसरात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे रातीर धरणाचा पाझर सुरू झालाय. या पाझरामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पुढील 4 महिने हा पाझर सुरू राहणार असल्याचे समजते. त्यामुळे या परिसरात सुमारे 80 ते 90 शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता आहे. पाझरच्या पाण्यामुळे शेतीमाल वाहून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. शेतात पिके उभ्या अवस्थेत असताना सतत पाझरचे पाणी येत राहिल्यास पिकांचे नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे. आधीच पावसामुळे चिंतेत असलेले शेतकरी आता या पाझरामुळे दुहेरी संकटात सापडले आहेत. शिवाय या परिसरात जाण्यासाठी कोणताही योग्य रस्ता उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांना तसेच विद्यार्थ्यांना दळणवळणाचा मोठा अडथळा निर्माण झालाय. शेतकरी आपल्या शेतापर्यंत पोहोचू शकत नाही, तर विद्यार्थ्यांना शाळा कॉलेज गाठणे कठीण झालंय. अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी करण्यात आल्या तरी अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. स्थानिक शेतकऱ्यांनी महसूल मंत्री तसेच जिल्हा प्रशासनाकडे मागणी केली की शासनाच्या माध्यमातून या परिसरातील शेतकऱ्यांना तातडीने रस्ता उपलब्ध करून द्यावा, अन्यथा शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान अटळ आहे. प्रशासनाने तात्काळ पाहणी करून कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.
ओव्हरफ्लो झाल्यामुळे 150 लोकांचा रस्ता हा बंद पडलेला आहे व बाई बापडी व लहान मुलांची शाळासुद्धा बंद झालेली आहे. तर प्रशासन याची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे पूर्ण शेतकरी त्रस्त होऊन आज स्वतः शेतकऱ्यांनी झाडे तोडायला सुरुवात केली आहे, तरी गव्हर्नमेंट याच्यावर कुठल्याही परिस्थितीत फिरून पाहत नाही.
तसेच हा दोध्याड नाला परिसरात जर बिबट्याचा इतका प्रचंड त्रास आहे, त्या त्रासामुळे इतके लोकांचे हाल होत आहे. या नदी पांदन योजना बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी वेळोवेळी निवेदन दिले आहेत, आजपर्यंत तो झालेला नाही. तर पांदन योजनेमातून महसूल मंत्री आपले घोषणा करतात की पांदन ज्यांना रस्ता नसल त्यांचा रस्ता त्वरित काढून द्यावा, पण आमच्या शेतकऱ्यांचे एवढे हाल होत आहेत. इथं कमीत कमी शाळेचे 50-60 मुलं दररोज ये जाय करतात, जनावरं आहेत, बिबटे आहेत, यांचा त्रास होत आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर शासनाने करून द्यावा अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.